कोळिंद्रे महालक्ष्मी यात्रेसाठी अवधी हवा. दोन हजार सव्वीस ऐवजी सत्तावीसला यात्रा घेणं संयुक्तिक, ग्रामस्थांची पत्रकारांसह झालेल्या बैठकीत मागणी.
आजरा तालुक्यातील कोळिंद्रे गावातील महालक्ष्मी यात्रा आधी जाहीर केल्याप्रमाणे पुढील म्हणजे दोन हजार सव्वीसला आहे. या महालक्ष्मी यात्रेला आपला विरोध नसून सर्वसामान्यांना तयारीसाठी वेळ उपलब्ध करून द्यावा, तसेच काही मूलभूत सुविधांची पूर्तता करा अशी मागणी काही ग्रामस्थांनी कोळिंद्रे येथे पत्रकारांसह पार पडलेल्या बैठकीत मांडली. मुंबईकर ग्रामस्थांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही मंडळी महालक्ष्मी यात्रेबाबत गडबड करत आहेत. यात्रेचा कार्यक्रम जाहीर करत असताना स्थानिक ग्रामस्थांना विश्वासात घेण्याची गरज होती. तसेच गावात अनेकांनी आपली घराची कामे काढली आहेत. विवाहासारखे समारंभ प्रलंबित आहेत. गावातील काही मूलभूत प्रश्नही कायम आहेत. सदर प्रश्न मार्गी लावण्याची संधी ग्रामस्थांना उपलब्ध आहे. यंदाचा ओला दुष्काळ, गावामध्ये गटर्स, रस्ते, पथदिवे आदी प्रलंबित कामाच्या पार्श्वभूमीवर घाई गडबडीने यात्रा करण्यापेक्षा ती दोन हजार सत्तावीस मध्ये घ्यावी व ग्रामस्थांना अवधी देण्यात यावा अशी भूमिका यावेळी मांडण्यात आली. अशा परिस्थितीत सर्वांनी एकत्र येऊन यात्रा पार पाडावी, परंतु तसे होताना दिसत नाही. त्या संदर्भातील बैठकीला केवळ अठरा लोक होते. हे अठरा लोक म्हणजे गाव नव्हे, मुळातच यात्रा वर्गणी गोळा करण्यावरही मर्यादा येणार आहेत. जुलैमध्ये यात्रा जाहीर करून ती मे महिन्यात घेणे केवळ अशक्य आहे. ग्रामस्थांना तयारीसाठी किमान दीड ते दोन वर्षाचा कालावधी हवा, असे असताना शड्डू मारून यात्रा करण्याचा अट्टहास कशासाठी असा सवालही करण्यात आला. सात सप्टेंबरला मुंबईमध्ये मुंबईस्थित ग्रामस्थांची बैठक होत आहे, तेव्हा याबाबत सकारात्मक निर्णय होईल. तरीही मे दोन हजार सव्वीस मध्येच यात्रेचा निर्णय झालाच तर कोणतीही वर्गणी न देता आम्ही दोन हजार सत्तावीसच्या यात्रेकरिता बळ सोडू असा इशाराही उपस्थितांनी दिला. त्यामुळे या यात्रेबाबत प्रश्नचिन्ह आहे. उपस्थितांच्या वतीने सुरेश बुगडे व संभाजी सावंत यांनी भूमिका मांडली. बैठकीत शंकरराव उगाडे, महादेव पाटील, लक्ष्मण परीट, सुरेश करडे, गोविंद नारळकर, जयराम संकपाळ, तानाजी बुगडे, बापू जाधव, विजय कांबळे, भिकाजी गोंधळी, रामचंद्र पाटील, प्रशांत जाधव, तानाजी जाधव, रुपेश भोगले, शिवाजी उंडगे, मारुती उगाडे, प्राध्यापक तानाजी राजाराम, संदीप उगाडे, शिवाजी न्हावी, मारुती भोगले, लिंगाप्पा करडे, संतराम कुराडे, मारुती चव्हाण, सागर पाटील, शिवाजी सावंत आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.